सुनील मेंढे हे खासदारसाठी जे उमेदवार तयार आहेत ते संपूर्णपणे निष्क्रिय आहेत.
मोदी सरकार तर म्हणते की अब की बार चारसो पार करेंगे, तर त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
कदाचित करूही शकतील, कारण भ्रष्टाचारांना त्यांनी स्वतः जवळ बोलावलं आहे. त्यांना जेल देणे देण्यापेक्षा त्यांना माझा बाप असो, भाऊ असो, दादा गोला डांबून ठेवायला पाहिजे को कोर्टमध्ये. त्यांनी स्वतःला आपल्याकडे का घेतलं आणि ते का घेतलं तर स्वतः निवडून यायचे आणि प्रधानमंत्री होण्यासाठी त्यांनी निवडून स्वतः जवळ घेतलं आहे.
सुनील मेंढे पण निवडून येतील असं आपला आश्वासन आहे.
गावामध्ये सुनील मेंढे हे तीनदा आलेले आहेत. काही लोक म्हणत आहेत की आपण त्यांना आपल्या गावात म्हणजे क्षेत्रामध्ये बघितलंच नाही, पण आपल्या गावामध्ये तीनदा ते आलेले आहेत.
नमस्कार, आपण बघत आहोत M K M news twenty four आणि आज आपण आहोत सडक अर्जुनी तालुक्यातील परसोडी ह्या गावी. आणि परसोडीचा हा जो बसस्टॉप आहे, इथं काही इथले काही ग्रामवासी आहेत, इथं हे बसलेले आहेत आणि यांच्यासोबत आता आपण आगामी जे लोकसभा निवडणूक आहे दोन हजार चोवीस त्याबद्दल आम्ही त्यांचे मत जाणून घेत आहोत. तर आपल्यासोबत एक गृहस्थ आहेत. अ, काय नाव भाऊ आपलं?
एकनाथ झिंगरे, घाटबोरी.
आता समोर आता लोकसभा जी निवडणूक आहे त्यामध्ये महा महायुतीकडून जे आहेत जे खासदार आहेत सुनीलजी मेंढे हे उभे आहेत आणि महाविकास आघाडी करून जे डॉक्टर प्रशांत यादवरावजी पडोळे हे उभे आहेत, तर त्या दोन्ही उमेदवारांना तुम्ही कसं बघता?
नाही, ते यापूर्वी तर होते मेंढे, पण पाहिजे तसा त्यांना त्यांच्याकडून सहयोग मिळाला नाही. पाच वर्षात कोणतेही कामं झाले नाही, त्याच्यामुळे आम्ही पडोळेकडे आहोत.
तर आणि म्हणजे तुमच्या जो एरियामध्ये जे खासदारांनी भेट दिली आहे का आणि त्यांनी कोणते विकास कार्य केले असं मला वाटतंय?
नाही, मला तर दिसत नाही त्यांचा विकास. आणि पाच वर्षात संपर्क अत्यल्प राहिला.
तर आपण जी आता जी सरकार आहे हे मोदी सरकार, त्यांचं असं म्हणणं आहे की अब की बार चारसो पार करके रहेंगे, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही, चारसो पार होणार नाही. वेळ पडली तर दोनशेच्या खालीच राहतील. यावेळेस परिवर्तन होईल,
म्हणजे यावेळी सत्तेचं परिवर्तन होईल असं तुम्हाला वाटतं का?
शंभर टक्के होईल.
आणि जे आता शासनामार्फत जे उपक्रम सुरू असतात, यो योजना असतात, तर त्या योजना खरोखरच लोकांपर्यंत सर् सर्वसामान्यपर्यंत पोहोचल्या आहेत का?
नाही, कसल्याही कसल्याही योजना खेड्यापाड्यापर्यंत पोहोचल्या आहेत नाही.
आपण एक मतदार मतदार ह्या नात्याने आपण म्हणजे आपण कशा प्रकारे खासदार हवा असं तुम्हाला वाटतं?
जनतेचे कामं करणारा असावा, जनतेच्या संपर्कात असावा, गावातील विकास, शेतकऱ्यांचा विकास करणारा असावा.
असं मला वाटतं.
आपल्यासमोर एक इथं बुजुर्ग असे गृहस्थ बसलेले आहेत आणि त्यांना खूप साऱ्या असे भविष्यामध्ये आपली निवडणुका बघितल्या असतील, खूप सारे नेते बघितले असतील, त्यांच्या समोर खूप सारे नेते निर्माण झाले आहेत. तर त्या गृहस्थांचे आपण विचारून घेऊया की काय नाव आपलं?
पांडुरंग हेमने.
असं हेमने काकाजी, मला सांगा की आता साबरमती लोकसभा जी निवडणूक आहे त्या निवडणुकीच्या अनुषंगानं जे उमेदवार उभे आहेत, एक महाविकास आघाडी करून डॉक्टर प्रशांत पडोळे आहेत आणि महायुतीकडून आता जे खासदार आहेत सुनील मेंढे ते पुन्हा उभे आहेत. तर त्या
हे खासदारसाठी जे उमेदवार तयार आहे ते संपूर्णपणे निष्क्रिय आहेत. ते कधीच्या मतदारसंघात फिरले नाही, डुंकूनही पाहिलं नाही.
मोदी सरकार तर म्हणते की अबकी बार चारसो पार करेंगे, तर त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
कदाचित करूही शकतील, कारण भ्रष्टाचारांना त्यांनी स्वतः जवळ बोलावलं आहे. त्यांना जेल देण्यापेक्षा त्यांना माझा बाप असो, भाऊ असो, दादा गोला डांबून ठेवायला पाहिजे कोर्टमध्ये. त्यांनी स्वतःला आपल्याकडे का घेतलं आणि ते का घेतलं तर स्वतः निवडून यायचे आणि प्रधानमंत्री होण्यासाठी त्यांनी निवडून स्वतः जवळ घेतलं पाहिजे. भ्रष्टाचारी लोकांना जो जवळ करतो तो महाभ्रष्टाचारी आहे, तो चोरांचा महाचोर, चोरांचा सरदार आहे, हे मला म्हणायचं.
आपली आता वय किती आहे?
सत्याऐंशी
तर सत्याऐंशी वर्षामध्ये तुम्ही म्हणजे कित्येक नेते, सरकार आणि सत्ता बघितले आहेत, तर म्हणजे तुमच्या ह्या जीवन जीवनकालामध्ये कोणती अशी सरकार आणि सत्ता चांगली होती असं तुम्हाला वाटतं?
काँग्रेसची, नेहरू नेहरूजी वगैरे, इंदिरा गांधी वगैरे.
असं का असं का तुम्हाला काँग्रेस चांगली होती असं वाटतंय?
काँग्रेस भ्रष्टाचारी आहे म्हणतात, पण बीजेपी हे महाभ्रष्टाचारी आहे, यात वाद नाही.
म्हणजे यावेळी सत्ता परिवर्तन होईल असं तुमचं
व्हायला पाहिजे. काय होईल हे सांगतात परमेश्वराची, काय होईल हे सांगतात नाही. शा खा खाजगीकरण करून टाकलं, शाळा खाजगीकरण म्हणजे गरिबांची मुलं काय करतील, कुठं शिकतील, गरिबांची मुलं पुढे जाणार का, देश बलवान होणार का? इकडे लक्ष नसून या तुटक्या फुटक्या खोट्या योजना काहीतरी साड्या चोळ्या बायांना वाटून आपलं मतदान वाढवण्यासाठी हे बीजेपी सरकार काहीतरी करत आहे.
काय नाव साहेब आपलं?
रमेश उपरेकर, घाटबोरी.
अच्छा उपरीकरजी, आता साबरमती जी लोकसभाची निवडणूक आहे त्याबद्दल म्हणजे तुम्हाला म्हणजे काय परिवर्तन व्हायला पाहिजे असं वाटतंय?
परिवर्तन व्हायला पाहिजे. आता त्यांच्या हातात दहा वर्ष सत्ता होती, आता ह्या वेळेस परिवर्तन व्हायचं म्हणजे आता सरकारनं समस्या का कास्तकाराला वीज फ्री द्यायला पाहिजे, पाहिजे होता.
सुनील मेंढेजी आहेत, पहिले खासदार होतेच, पण त्यांचा चेहरा सुद्धा ह्या क्षेत्रामध्ये बघितलं नाही आणि ते कामामध्ये निष्क्रिय आहेत. त्याच्यापेक्षा आपण परिवर्तन करायला पाहिजे. आणि जनतेना हेच सांगतो मी का येणाऱ्या निवडणुकीला एकोणीस तारखेला माझं तरी मत असं आहे का आपल्याला जरुरी नाही आहे का काँग्रेसलाच देणे, बीजेपीलाच देणे, राष्ट्रवादीलाच देणे, पण परिवर्तन व्हायला पाहिजे.
काय मत आहे ह्या निवडणुकीविषयी?
आमचं मत असे आहे की आता जे बोललेले आहेत की आपण जे आपण सुनील मेंढे यांनी हे मागील पाच वर्षे होते की त्यांनी आपल्या क्षेत्रामध्ये काही कामं केलेली नाही आहेत. पण मी आपल्या गावातलंच सांगत आहो की आमच्या गावामध्ये सुनील मेंढे हे तीनदा आलेले आहेत. काही लोक म्हणत आहेत की आपण त्यांना आपल्या गावात म्हणजे क्षेत्रामध्ये बघितलंच नाही, पण आपल्या गावामध्ये तीनदा ते आलेले आहेत आणि आपल्या गावामध्ये त्यांनी आपल्या स्थानिक निधीतून दहा लाखाचा सभामंडप दिलेले आहे.
की योजना आहेत का मोदी सरकार म्हणते की अबकी बार चारसो पार किंवा आम्ही जे विकास कार्य किए त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
आता ते जनता ठरवेल. जर जनतेला आवडेल की मोदींनी चांगले कामं केली किंवा सुनील मेंढेंनी चांगली कामं केली तर ते येणाऱ्या निवडणुकीमध्ये आणि म्हणजे एकोणीस तारखेला मत कोणाला द्यायचे ते आता जनता ठरवेल.
वंजारी.
असं वंजारी जी आता साबरमती लोकसभेची जी निवडणूक आहे त्या निवडणुकीच्या विषयी तुमचं एक मतदार म्हणून तुमचं तुम्ही तिला कशा प्रकारे तुम्ही बघता?
कसं असते साहेब, दोन वर्ष कोरोनामध्ये गेले आणि जेव्हा अडीच वर्ष सुनील मेंढे साहेबांना मिळाले, सहा महिने आता इलेक्शनच्या अगोदरच बंद झाला काम. आता अडीच वर्षामध्ये ते प्रत्येक गावागावामध्ये म्हणजे क्षेत्र मोठा असल्यामुळे कोणत्या गावात गेले कोणत्या गावात नाही गेले, परंतु घाटबोरी केलेलं आहे, दोन तीनदा आले. आपल्या कास्तकाराची जे वीज वगैरे पडली त्यांची भेट वगैरे घेतला, आपल्या गावात आले, आपल्या गावामध्ये कामं दिला, दहा लाख रुपयाचा सभा सभामंडप दिला आहे. आता.
तर जे बेरोजगार म्हणून इथं पानटपरी खोलून बसलेले आहेत त्यांचं काय म्हणणं आहे ह्या निवडणुकीबद्दल? अहो काय सांगाल आता सामोरची जे लोकसभेची निवडणूक आहे त्याबद्दल म्हणजे तुमचं म्हणजे कल असा को कोणाकडे असतो मला वाटतं, कोणाकडे आहे?
म्हणजे लोक पूर्ण कन्फ्यूज आहेत, कोणाकडं क्लिअर असा दिसून नाही राहिला.
पण शासनाच्या कोणत्या योजना तुमच्यापर्यंत आल्या किंवा तुम्ही फायदा घेतला?
नाही, शासनाच्या काही योजनेचा फायदा काही झालेला नाही.
अच्छा, काही म्हणजे घरकुल, राशन, दुसऱ्या म्हणजे ते शेतीच्या योजना वगैरे काही?
हो. नाही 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 काही नाही काही नाही नाही आजपर्यंत कोणतीच योजना घेतलेली नाही.
अच्छा, म्हणजे तुमच्या मते आता सत्ता परिवर्तन व्हायला पाहिजे का?
सत्ता परिवर्तन व्हायला पाहिजे, होणार होणार नाही.
व्हायला पाहिजे. अच्छा, होणार नाही का बरं नाही होणार?
होणार नाही. हा, आता कल मोदीकडेच असल्यामुळे मोदीच्या सीटा जास्त येतील.
अच्छा अच्छा, मोदीकडे का गेलाय? काऊन केलाय मोदीकडे?
हा, आता हे आता लोक जुळलेले आहेत ना भरपूर, त्याच्यामुळे यावर्षी तर मुश्किल आहे, या पंचवर्षीला मुश्किल.
अच्छा, मुश्किल आहे. अच्छा, म्हणजे चारशे पार करू शकते का?
नाही, चारशे पार तर नाही करू शकते, बहुमत मिळू शकते.
हा, अच्छा, म्हणजे खरी टक्कर आहे आपल्या जो लोकसभेमध्ये ह्या क्षेत्रामध्ये तर कोणामध्ये आहे खरी टक्कर?
बी जे पीने काँग्रेसमध्ये आहे.
अच्छा, दोघांमध्ये खरी टक्कर आहे.
हो.
पुरीकर हे आहेत घाटबोरी तेलीचे आणि हे एक सब्जी व्यापारी आहेत. तर त्यांचं जे आगामी जे निवडणूक आहे लोकसभेची दोन हजार एकोणीस एप्रिलला, त्याबद्दल त्यांचं काय मत आहे?
माझं मत असं आहे की चौदा आपला दहा वर्षे बी जे पीनं जे काही केलं कामं, सरकार म्हणून कामं करण्याची जिम्मेदारी त्यांच्यावर असतेच. आता माझं मत असं म्हणते की दोन हजार चोवीसला परिवर्तन व्हायला पाहिजे.
की बार चारसो पार म्हणते मोदी सरकार, तर त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, मुश्किल आहे, चारसो पार होणे मुश्किल आहे. आपण जसं बाजू आजूबाजूच्या क्षेत्रातील बघतो डोळ्यांनी, आता खुद स्वतः मतदान करणार तर नाही, जे वोटर आहेत तीच मतदान करणार आहेत, परंतु चारसो पारचा आकडा कदापि शक्य होणार नाही.
अच्छा, विलास झिंगरे.
विलास झिंगरे.
विलास भाऊ, आगामी लोकसभा जो चुनाव आहे आता दोन हजार चोवीसचा आणि एकोणीस एप्रिलला त्याचं निवडणूक निवडणूक आहे, मतदान आहे. तर आणि महायुतीकडून जे आहे तर खासदार सुनीलजी मेंढे हे उभे आहेत आणि जो महाविकास आघाडी करून जे आहे तर डॉक्टर प्रशांत पडोळे उभे आहेत. तर म्हणजे दोन्ही जे उमेदवारांमध्ये तुमचं काय मत आहे?
नाही ना, सुनील मेंढे तसे चांगले माणसं आहेत. ते तीन ते चारदा आपल्या गावाला येऊन पोहोचले आहेत. त्यांनी दहा लाखाची निधी सुद्धा दिली आहे, समाज मंदिर सुद्धा तयार केला आहे आणि लोकांपर्यंत त्यांच्या योजना पोहोचत आहेत.
अच्छा,
त्यासाठी त्यांची एक गरज आहे.
तर अच्छा, कोणत्या शासकीय योजनेत तुम्ही लाभ घेतला आहे?
आम्ही पी एमच्या योजनेचा लाभ घेतला आहे. त्याच्या बादमध्ये श्रावण बाळ, संजय गांधी, राशन या सर्वच योजनांचा आम्ही लाभ घेत आहोत.
अच्छा, आणि अबकी बार चारसो पार म्हणते मोदी सरकार, तर त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
चारशे पार तर नाही, परंतु सरकार परिवर्तन होणार तर नाही, परंतु मोदीजीची आवश्यकता आहे.
अच्छा, कशा प्रकारची निवडणुकीचे वारे आहेत?
निवडणुकीचे बारे अशा पद्धतीने आहेत की जे हे त्रिंगमी जे संगम जे तयार झाला आहे,
त्रिगमी संगम म्हणजे काय?
बी जे पी, राष्ट्रवादी प्लस शिंदेगट, तर यांच्यामध्ये जे मत आहेत ते जे पाहिजे त्या पद्धतीनं ते मतं येणार नाही. त्याच्यामध्ये सुनीलजी मेंढे मायनस होत चालले आहे, प्लस होणार नाही,
अच्छा, का बरं ते मायनस होतील?
कारण त्यांच्या समर्थन बरोबर भेटत नाही. नेता गेला म्हणजे वोटर जात नाही.
अच्छा, म्हणजे नेते लोक आपल्या फायद्यासाठी इकडे तिकडे जातात असं तुमचं म्हणणं आहे.
हो,
आणि वोटर हा म्हणजे हा एकदम स्वाभिमानी असतो, तो आपल्या जागेवर असतो.
आपल्या त्याच्यावर
अच्छा, मग आता जे युती झाली आहे त्यामध्ये जो वोटरमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे का?
हो संभ्रम निर्माण झाला आहे आणि त्याच्यामुळे सुनील मेंढेला जे मतं जे मिळणार आहे ते कमी मिळणार आहे.
अच्छा.